जय श्रीराम मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत खास आहे. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आदित्य ठाकरे आणि रोहित पवार या दोघांची भामटेगिरी नेमकी काय आहे हे समजणार आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. एखादा माणूस किती नालायक असू शकतो किंवा एखादा माणूस किती पलटूराम असू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे आदित्य ठाकरे आणि रोहित पवार हे दोघ जण आहेत. ओठात एक आणि पोटात एक ही म्हण या दोघांसाठी चपखल आहे. ती कशी हे आता तुम्हाला काही क्षणातच समजणार आहे. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, तुम्ही जर MAHA PRAPANCHचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला, म्हणजेच आदित्य ठाकरे आणि रोहित पवार या दोघांची भामटेगिरी जाणून घ्यायला. भारताने टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला, त्यानंतर भारताचे सगळे खेळाडू हे वेस्ट इंडीज मध्ये एका चक्रीवादळामुळे अडकून पडलेले होते. मात्र भारताने आपल्या खेळाडूंसाठी चार्टर्ड विमान पाठवलं आणि त्यांना भारतामध्ये सुखरूप परत आणलं. भारतामध्ये सुखरूप परत आणल्यानंतर मुंबईमध्ये एक भव्य रॅली निघाली. आपल्या या विश्वविजेत्या क्रिकेटपटूंचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना सन्मान देण्यासाठी असंख्य मुंबईकर, असंख्य देशभक्त जमा झाले. विश्वविजेत्या टीम india ची विजयी मिरवणूक निघाली. मात्र या मिरवणुकीसाठी ज्या बसेस वापरण्यात आल्या त्या बसेस गुजरातच्या आहेत असा आरडाओरडा करून रोहित पवार आणि आदित्य ठाकरे यांनी सरकारवर टीका केली की तुम्हाला महाराष्ट्राच्या बसेस वापरता येत नाहीत का? टीम india चं कौतुक करण्यासाठी मुंबईमध्ये जी गर्दी जमा झालेली होती ती फक्त महाराष्ट्राची होती का? तर नाही, या गर्दीमध्ये सगळेच सामील होते ना हो. एरवी हेच आदित्य ठाकरे म्हणतात ना की प्रत्येक गोष्टीचं राजकारण करू नका, मग स्वतः का करतात हे राजकारण? मुंबईमधल्या गुजराती बिल्डर्सच्या पैशांवर हे मजा मारायला लंडनला जातात. हा, यांना गुजराती पैसा चालतो. मात्र टीम india चं कौतुक करण्यासाठी गुजराती बसेस यांना नको असतात. आदित्य ठाकरे यांच्या संपूर्ण कुटुंबाचे कपडे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये लॉन्ड्रीला जातात आणि त्याचे पैसे गुजराती बिल्डर, गुजराती व्यापारी फेडतात. ते आदित्य ठाकरेला चालतं. मात्र टीम india ला गुजरातमधून बसेस मिळाल्या किंवा गुजराती नंबर प्लेट असलेल्या बसेस मिळाल्या ही गोष्ट त्यांना खटकते आणि चहा बिस्किट पत्रकार त्याची बातमी अशी करतात, आदित्य ठाकरे संतापले. अहो संतापले वगैरे नाही हो, आदित्य ठाकरे पादले असं म्हणू शकता. बीएमसी मध्ये निवडणुका जेव्हा होतात तेव्हा आदित्य ठाकरेंच्या पिताश्रींसाठी मुंबईमध्ये बोर्ड लावले जातात, काय जलेबी न फाफडा, उद्धव ठाकरे आपडा, ते यांना चालतं. मात्र टीम india ला जर गुजराती नंबर प्लेट असलेल्या बसेस मिळाल्या तर यांच्या अंगाचा तिळपापड होतो. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून जी दुर्घटना घडली होती त्या दुर्घटनेचा जबाबदार जो व्यक्ती आहे त्याचं नाव भावेश भिंडे, हा देखील एक गुजराती व्यावसायिक आहे आणि हा शिवसैनिक आहे, म्हणजेच उबाठा गटाचा. कारण या भावेश भिंडेच्या हातावर गंडाबंधन दस्तूरखुद्द आदित्य ठाकरे यांच्या पिताश्रींनी बांधलेलं आहे, म्हणजे उद्धव ठाकरे यांनी बांधलेलं होतं. तो गुजराती व्यावसायिक यांना चालतो कारण त्याच्याकडून आर्थिक लाभ होतोय ना. अशीच काहीशी परिस्थिती rohit pawar यांची सुद्धा आहे. rohit pawar यांच्या आजोबांच्या म्हणजेच शरद पवार यांच्या विद्या प्रतिष्ठानला गौतम अदानी यांनी पंचवीस कोटी रुपयांची देणगी दिली. ती देणगी यांनी हसत हसत स्वीकारली. गौतम अदानी हे गुजराती आहेत, मग त्या गुजरात्याचा पैसा यांना कसा काय चालला बरं? परत नाही करता येत का ते पैसे? की नाही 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 आम्हाला gujrat नाही पाहिजे, आम्हाला गुजराती माणसं नको, आम्हाला गुजराती व्यापारी नको, आम्हाला गुजरात्यांचा पैसा नको. पंचवीस कोटी रुपये परत करायचे असते ना गौतम अदानीला, नाही केले. आज rohit pawar त्या गौतम अदानीच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून बसला हो, आणि दुसरीकडे बोंबा मारतोय की टीम india साठी गुजराती नंबर प्लेट असलेल्या बसेस कशा. आधी ते गौतम अदानींचे पंचवीस कोटी रुपये परत करा आणि मग गुजराती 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 अशी बोंब मारायला सुरुवात करा. आश्चर्य या गोष्टीचं जास्त आहे मित्रांनो की या दोघा भामट्यांच्या बोलण्यामध्ये येऊन यांच्या बोलण्याला फसून अनेक जण यांना मतदान करतात किंवा यांच्या सांगण्यावरून मतदान करतात. narendra modi यांना समर्थन देणाऱ्यांना अंधभक्त म्हटलं जातं, मात्र या असल्या नालायक आणि भामटेगिरी करणाऱ्या नेत्यांना जे समर्थन देतात त्यांना काय म्हणावं? आम्ही अत्यंत जबाबदारीने हा शब्द वापरलेला आहे की आदित्य ठाकरे आणि rohit pawar दोघेही भामटे आहेत आणि जेव्हा जेव्हा हे दोघे भामटेगिरी करतील आम्ही यांची भामटेगिरी जगासमोर आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठी तुम्हाला सुद्धा आम्हाला सहकार्य करावं लागेल मित्रांनो. म्हणूनच MAHA PRAPANCHला नक्की सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओजला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर देखील करा, म्हणजे या लोकांची भामटेगिरी सगळ्यांपर्यंत पोहोचेल. खरं तर भामटेगिरी हा अत्यंत सुसंस्कृत आणि सभ्य शब्द आहे. भ वरून असंख्य शब्द आम्हालाही देता येऊ शकतात, मात्र आम्ही यांच्यासारखे भ नाही आहोत, म्हणून भ वरून आम्ही यांना जास्त बोलू शकत नाही. यांच्या भामटेगिरीवर तुम्हाला जर काही बोलायचं असेल तर कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेची वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम.